नमस्कार, मी भाई प्रफुल्ल कुकडे, सामाजिक कार्यकर्ता, अमरावती. आज मतदानाचा दिवस आहे आणि माझ्या हाताला तुम्हाला दोन्ही हाताच्या बोटावरती निशाणी दिसत असेल, तर माझ्या उजव्या हाताला जी निशाणी आहे ती आहे की माझा भाचा गतिमंद आहे आणि अपंगांनी सुद्धा मतदान केलं पाहिजे आणि त्याला मदत करत असताना त्याला मदत केली म्हणून माझ्या उजव्या हाताला ही निशाणी लागलेली आहे आणि अपंग व्यक्तीला मदत करायला मिळाली हा माझं सौभाग्य आहे आणि मतदान करायला मिळालं. त्याच्यानंतर मी स्वतः जे मतदान केलं ते या डाव्या हाताला त्याची शाई लागलेली आहे. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी मतदान करावं, उत्स्फूर्तपणे मतदान करावं, कारण का मतदान आपला हक्क आहे. परंतु प्रशासनाला सुद्धा माझी मागणी आहे की आपण जे घरोघरी अपंगांचं मतदान म्हटलेलं आहे, तर बरेचसे असे अपंग आहेत, बरेचसे असे वृद्ध आहेत जे आज मतदानाचा हक्क बजावू शकत नाही आणि मतदान केंद्रावरतीच्या ज्या व्यवस्था आहेत अपंगासाठीच्या, त्याच्यासाठी प्रशासनाने अतिशय सुंदर व्यवस्था करायला पाहिजे आणि कारण फरफट होते, वृद्धांची फरफट होते. या सर्व गोष्टीसाठी प्रशासनाला पण नम्र विनंती आहे की अपंगाच्या घरोघरी मतदानाची जी भूमिका आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवावी, कारण का बरेचसे अपंग सुटलेले आहेत आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मतदान करावं आणि सर्वांनी उत्स्फूर्तपणे मतदानाला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.